एवढा उत्साह, इतका जोश तुमच्या सगळ्यांमध्ये. आम्हाला मोठ्या मोठ्या गर्दीच्या सभांची सवय आहे भारतीय जनता पार्टीमध्ये, परंतु आमचे कार्यकर्ते मात्र अतिशय शांत, संयमी. हा अतिशय सुंदर मिलाप मला वाटतो की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा संयम आणि राष्ट्रवादीच्या युवा कार्यकर्त्यांचा उत्साह ह्याचा अतिशय सुंदर मिलाप इथे घडलेला आहे. ही आनंदाची गोष्ट आहे. पण याचं दुःख मात्र धनुभाऊ काही लोकांना आपल्या तालुक्यात झाल्याशिवाय राहिलं नाही. कारण कसं होतं, अशी एक म्हण आहे, तुम्ही बघितलं असेल की या देश जगामध्ये दोन मोठ्या देशांच्या लढाया चालत राहिल्यानं की छोट्या छोट्या देशांचे फायदे होत असतात. त्यामुळे जेव्हा आपण एकमेकांच्या विरोधात होतो तेव्हा अनेक छोट्या छोट्या लोकांच्या दुकानदाऱ्या चालू होत्या, त्या आपण एका बाजूला आल्यामुळे ती दुकानदारी बंद झालेली आहे. ह्याचं त्यांना दुःख झालं असेल, पण परळी तालुक्यासाठी मात्र येणाऱ्या काळामध्ये ही निश्चितच फायद्याची गोष्ट राहिलेली आहे. ह्याचा आपण सगळ्यांनी इथे आनंद सुद्धा साजरा केला पाहिजे. आज विकासाच्या मुद्द्यावरती निवडणुका लढवण्याचा आमचा कल आहे आणि ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी विकासाची काय कामं केली याचा लेखाजोखा लोकांपुढे मांडण्याचा प्रयत्न करतोय. परळी विधानसभा अतिशय नशीबवान आहे आणि पंकजाताई ह्या परळी विधानसभेच्या पहिल्या आमदार राहिल्या. मुंडे साहेबांच्या मतदारसंघात परळी होतं तरी सुद्धा मतदारसंघ हा रेणापूर मतदारसंघ होता. पर परळी विधानसभेच्या पहिल्या आमदार म्हणून पंकजाताईंनी चांगली कामगिरी केली. नंतर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ताईंना जिल्ह्याचं पालकमंत्री होण्याची संधी मिळाली. आणि परळी विधानसभा यासाठी नशीबवान आहे म्हणते मी की आमदार पंकजाताई असतील नाहीतर धनुभाऊ असतील, पालकमंत्री पद मात्र नेहमी परळी विधानसभेकडेच राहिलेलं आहे. म्हणून आपण सर्व परळी विधानसभा हे अतिशय नशीबवान आहे. विकासाच्या बाबतीत बोलण्यासारखं मी काही फार जास्त बोलणार नाही, त्याच्याविषयी भाऊ आपल्याला निश्चितच सांगतील की त्यांचं पुढच्या पाच वर्षासाठी परळीसाठी त्यांचं काय विजन आहे ह्याच्याविषयी ते विस्तृत मार्गदर्शन करतील. आज आपल्या या शिरसाळ्याच्या पट्ट्यामध्ये केवळ शिरसाळ्यातलेच नाही तर आजूबाजूच्या परिसरातली लोक आलेली आहेत. आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने वैद्यनाथ कारखाना हा फार महत्वाचा विषय होता. मला सांगताना आनंद वाटतोय, आपण सर्वांनी काल पाहिलंही असेल सोशल मीडियावरती की कारखाना पुन्हा सुरू करण्यासाठी ताईंच्या हस्ते काल आपल्या कारखान्याच्या रोलरचं पूजन झालेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या शेतकऱ्यांना पुन्हा आपल्या ऊसासाठी इथे तिथे जाण्याची गरज पडणार नाही. पण वैद्यनाथ कारखाना ताब्यात असताना सुद्धा जिजा आपल्याला ताईंनी आपला काय योगेश्वरी कारखान्याची जबाबदारी आपल्याकडे दिली की काही लोक जे वैद्यनाथच्या माध्यमातून ज्यांना आपण सांभाळू शकत नाही त्यांना योगेश्वरीच्या माध्यमातून सांभाळता यावं. त्यामुळे सातत्याने आपल्या भागातल्या लोकांचा विचार करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
आणि आता सुद्धा पुन्हा एकदा आपल्या कारखान्याच्या चिमणीतून धूर निघताना तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळणार आहे. ही आपल्या भागातल्या लोकांसाठी निश्चितच खूप आनंदाची गोष्ट आहे. आपण वारंवार उल्लेख करतो लोकसभेच्या निवडणुकीचा. मला हे सांगायचं आहे की लोकसभेमध्ये पंकजाताईंचा पराभव झालेलाच नाही. एवढं वातावरण असताना, इतकी सामाजिक परिस्थिती बिकट असताना, ज्या पद्धतीच्या निवडणुका उभ्या मराठवाड्याने बघितल्या, अशा परिस्थितीमध्ये पंकजाताईंचा केवळ सहा हजारांनी हा पराभव झालाच नाही. ताई जिंकल्याच होत्या. एवढी मतं ताई साहेबांना मिळाली. आज एक लाख नाही, दोन लाख नाही, तर अवघे पावणे सात लाख मतं जिल्ह्यातून पंकजाताईंनी घेतलेली आहेत, जी आजपर्यंतच्या बीड जिल्ह्याच्या लोकसभेच्या इतिहासातलं सर्वात अधिक मताधिक्य आहे. लोकांनी आपण जर पाहिलं तर देशातल्या टॉपचे जे लीडर आहेत, आज निवडून आलेले लोकसभेमध्ये गेलेल्या टॉपच्या लीडरमध्ये पहिल्या तीन ते चार मध्ये देशाभरातले जे मतदान पडलेलं आहे ते पंकजाताईंना पडलंय. त्यामुळे ताई पराभूत झाल्या हे म्हणणं आपण बंद केलं पाहिजे. आणि पुन्हा तुमचीच सगळ्यांची इच्छा होती, तुम्हाला फार वाटायचं की ताई राज्याच्याच राजकारणात राहायला पाहिजे, राज्याच्याच राजकारणात राहायला पाहिजे. कारण परळीचे लोक खूप हुशार आहेत. त्यांना काय होतं की एका हक्काला आम्हाला धनुभाऊ आहे तर दुसऱ्या हाकेला पंकजाताई पण पाहिजे, दोन्ही बाजूनी सेफ पाहिजे तुम्हाला. तुम्ही सगळ्यांनी मनापासून म्हणले ताई लोकसभेला गेल्यावर आपलं कसं होईल, ताई लोकसभेला गेल्यावर आपलं कसं होईल. तुमची सगळ्यांची इच्छा होती म्हणून ताई लोकसभेला न जाता परत विधान परिषदेच्या माध्यमातून राज्याच्या राजकारणात सक्रिय झालेल्या आहेत. आणि तुम्हाला परळीकरांना पालकमंत्री पदाचा काही लोभ जात नाही. त्यांना वाटतंय ताई नाही तर भाऊ, पण पालकमंत्री पद हे आपल्याकडेच असलं पाहिजे. या तुमच्या इच्छेमुळे ताई राज्याच्या राजकारणात परत आलेल्या आहेत. आता मला या भाषणाच्या दरम्यान मी तर काही कुठल्या विरोधकांवर टीका वगैरे करायची नाही, मी पहिल्यापासूनच करत नव्हते. स्वतः उमेदवार असताना सुद्धा मी कधी विरोधकांवर टीका केली नाही. उगाचच बोलून कोणाचं महत्व वाढवण्याची गरज नाहीये. फक्त एवढंच सांगेल की या परळीनी पंकजाताई आणि धनुभाऊ एकमेकांच्या विरुद्ध लढलेलेही पाहिलेत आणि आता एकत्र आलेलेही पाहिले. दोन तुल्यबळ उमेदवारांनी एकमेकांच्या विरुद्ध निवडणुका लढण्याचा परळीला अनुभव आहे. आता ते दोघंच एका बाजूला आल्याच्या नंतर बाकी तर काही उरतच नाही. विरोधात लढून तुम्ही पाहिलंय, आता एकत्र आल्यानंतर आपली ताकद ही अख्ख्या महाराष्ट्राला दिसली पाहिजे, याची खूणगाठ आपण सगळ्यांनी इथून बांधून दिलं पाहिजे. त्यांच्यातल्या लढाया सगळ्यांनी बघितल्या, पण आता एकत्र आल्याच्या नंतरची ताकद लोकसभेलाही दिसली, ती विधानसभेला सुद्धा आपण सगळ्यांनी दाखवायचंय. विरोधकांची तर परिस्थिती अशी झालेली आहे, म्हणजे तुम्ही शोले पिक्चर बघितला की नाही? शोले, हा, अंग्रेजो के जमाने के जेलर, काय म्हणता सरांनी त्याच्यात, आधे इधर जाओ, आधे उधर जाओ आणि बचे हुए इसके पीछे आओ. तर आधे पंकजाताईंच्या मागे, आधे धनुभाऊच्या मागे, तर त्यांच्या पीछे जायला उरलंय कोण? त्यामुळे अंग्रेजो के जेलरला अंग्रेजांच्या जमान्यामध्ये पाठवून आपण सर्वांनी उद्याच्या वीस तारखेला धनुभाऊंच्या नावापुढचं एक नंबरचं घड्याळाचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, एवढीच विनंती या निमित्ताने करते. भावासाठी मत मागण्याची माझी पहिली वेळ आहे, त्यामुळे तुम्ही सर्व माझ्या विनंतीला सन्मान द्याल अशी अपेक्षा करत फार लांब वेळ भाषण न करता आपल्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. ताई, आपण जसं म्हणलात की जनतेच्या मनातील खासदार, नक्कीच पंकजाताई आमच्या जनतेच्या मनातील खासदार आहेत. मी विनंती करतो की ताई या सभेसाठी येऊ शकल्या नाही, ताईंचं हेलिकॉप्टर उशीर झाल्यामुळे नाशिकला आहे, ताई सभेसाठी गेल्या होत्या. ताई आपल्याला मोबाईलद्वारे या सभेत संबोधित करतील. आदरणीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे.
बंद कर. किती लोकांना बोलायला फोन? हॅलो,
हा ताई बोला.
आवाज येत आहे का? म्यूट केलंस का? हॅलो, नमस्कार. आवाज येतोय का माझा? अरे आवाज येतोय का? आवाज म्यूटच केला. मला तिकडचा आवाज ऐकायचा आहे. कुठे आवाज आहे?
येत नाही मी त्यामध्ये.
हा.
एक मिनिट, कोणी फोन घेतला? नमस्कार, माझा आवाज तुम्हाला येत आहे का? मी पंकजा गोपीनाथ मुंडे, माझा माझे बंधू राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे, आमच्या महायुतीचे अधिकृत उमेदवार, यांच्या प्रचारासाठी मोबाईलवरनं तुमच्याशी बोलत आहे. तुम्हाला आवाज येतोय की नाही? माझ्या हेलिकॉप्टरमध्ये गडबड झाल्यामुळे माझी एक सभा रद्द झाली आणि मी हेलिकॉप्टरवर वेळेला पोहोचून देखील.